पंकजाताई नाही आली तर सच्या गेला.
तिचंच ध्यान कुठे गेलं की माझी बहीण म्हणायचं.
हां.
सचिन कोंडबा मुंडे असतार.
ताण घेऊन आला घेऊन आला त्याला ते खाणं पिणं बी ध्यानावर करायला नाही गेलं.
हां.
पंकजा मुंडे विजयी झाल्या नाहीत तर सचिन गेला असं म्हणणाऱ्या एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाला आणि अचानक खळबळ उडाली.
पंकजाताई नाही आली तर सच्या गेला. सचिन कोंडबा मुंडे. पंकजाताई नाही आली तर सच्या गेला. सचिन कोंडबा मुंडे असतार.
हा अपघात नसून आत्महत्या असल्याच्या अनेक पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नेमकं झालंय काय पाहूया. सचिन कोंडिबा मुंडे लातूरच्या यस्तर गावातील रहिवासी. सचिन मुंडे व्यवसायाने ट्रॅक्टर चालक होता. याच सचिनचा लोकसभा निवडणुकीदरम्यान एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणाला होता की पंकजा मुंडे निवडून आल्या नाहीत तर सचिन गेला.
पंकजाताई नाही आली तर सच्या गेला.
सचिनने त्या व्हिडिओमधून आत्महत्येचा इशारा दिला होता.
सचिन कोंडबा मुंडे असतार.
यानंतर चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभेचे निकाल लागले आणि महाराष्ट्रात सर्वात धमाकेदार लढत झाली ती बीडमध्ये. पंच्याहत्तर हजारांचा विक्रमी लीड मिळवून सुद्धा पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव झाला. या पराभवानंतर तीन दिवसांनी म्हणजेच सात जून दोन हजार चोवीस रोजी अहमदपूर अंधोरी रोडवर एका इसमाचा मृतदेह आढळला. तो मृतदेह होता सचिन कोंडिबा मुंडेंचा. लोकसभा निवडणुकीवेळचा त्याचा व्हिडिओ, पंकजा मुंडेंचा पराभव आणि तीन दिवसात झालेला सचिनचा मृत्यू, या सर्व गोष्टींमुळे सचिन मुंडेंनी खरंच आत्महत्या केली का असे प्रश्न निर्माण होत आहेत. पण दुसरीकडे घडलेल्या घटनेनुसार हा अपघात असल्याचंही बोललं जात आहे. लातूरच्या बोरगाव पाटी इथे रस्त्यावर एक एस टी बस धावत होती. समोर वळण आलं आणि बस चालकाला अचानक रस्त्यावर पडलेला एक इसम दिसला. अपघात टाळण्यासाठी घाईघाईनं बस चालकाने गाडी वळवली, पण मागचं चाक सचिन मुंडेंच्या अंगावरून गेलं. त्या घटनेत सचिन मुंडे यांचा जागेवरच मृत्यू झाला.
काय नाव तुमचं?
दशरथ कोंडबा मुंडे.
बरं, आता जे त्यांचे वारले ते कोण होते तुमचे?
भाऊ होते.
काय झालं होतं नेमकं?
हे पंकजाताईमुळे पडल्यामुळं ताण घेऊन आला घेऊन आला त्याला ते खाणं पिणं बी ध्यानावर करायला नाही गेलं.
हां.
जास्तीचंच माझी बहीण पडली म्हणून हे करू लागलं.
हां हां.
समोर ते असं करू लागलं. हा.
पंकजाताईचा निकाल लागल्यापासून चार दिवस झालं.
खास कंटर भाऊचा म्हणजे बहिणीजवळ माझी बहीण म्हणत होतं.
हां हां.
हा हा यानं ते ध्यान बिधारणा जेव्हा तिचंच ध्यान कुठे गेलं की माझी बहीण म्हणायचं.
त्यामुळे ह्यानं ते पाऊल उचललं आणि ही घटना घडली. हां. हां हां.
आता पोलीस आणि एस टी महामंडळाच्या माहितीनुसार हा अपघात आहे, पण सचिनच्या व्हायरल व्हिडिओमुळे उलटसुलट चर्चांना सध्या उधाण आलंय.
पंकजाताई नाही आली तर सच्या गेला.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.